गेल्या काही काळापासून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री ashok chavan हे भाजपामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. आज सकाळी या चर्चांना पुन्हा उधाण आलं. त्यानंतर भाजपा प्रदेश कार्यालयात काँग्रेसचे माजी नगरसेवक जगन्नाथ कुट्टी आणि राजेंद्र नरवणकर यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले, काँग्रेसमधील अनेक चांगले नेते हे भाजपाच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्ष वाटचाल करत आहे, त्यातून जनतेशी जोडले गेलेल्या नेत्यांची घुमसट होत आहे. त्यातून देशभरातून काँग्रेसमधील नोकल नेते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे निश्चितच काही मोठे नेते भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आता एवढंच म्हणेन, आगे आगे देखिए होता है क्या. दरम्यान काँग्रेसचे नेते ashok chavan यांनी काँग्रेस सदस्य पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. तसे पत्र त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना दिले असल्याचे सांगण्यात येत आहे. सोशल मीडियावर सध्या एक पत्र व्हायरल झाले आहे. हे पत्र ashok chavan यांनी नाना पटोले यांना पाठवले असल्याचे सांगितले. या पत्रामध्ये ashok chavan यांनी माजी विधानसभा सदस्य असा उल्लेख केला आहे, ज्यामुळे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला असल्याचे दिसून येते. ashok chavan यांच्या संभाव्य भाजपा प्रवेशावर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी यापूर्वी सांगितले आहे की काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणावर धुसफूस आहे. त्यांच्यात अनेक अंतर्गत वाद आहेत. तसेच नेत्यांमध्ये समन्वय घडवून आणण्याची केंद्रीय नेतृत्वात क्षमता नाही. त्यामुळे ashok chavan यांनी राजीनामा दिला असेल तर त्याचे कारण काय हे तपासले पाहिजे. पण काँग्रेसचे अनेक नेते भाजपाच्या संपर्कात आहेत हे मी या ठिकाणी पुन्हा सांगतो. ashok chavan यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपाला फायदा होईल का या प्रश्नावर बोलताना बावनकुळे म्हणाले की पक्षप्रवेश बूथस्तरावरचा असो किंवा राज्य पातळीवरचा, त्याचा निश्चित फायदा होत असतो. तसेच चव्हाण यांचा जर प्रवेश झाला तर आम्हाला आनंदच होईल. काँग्रेसमधील अनेक नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्यासाठी तयार आहेत. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांनी तर निर्णय घेतला आहे, इतरही नेते लवकरच निर्णय घेतील. लोकसभा निवडणुकीच्या आधीच अनेक नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी माजी खासदार मिलिंद देवरा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, तर माजी आमदार बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश केला. आता ashok chavan हे भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीमधील तीनही घटक पक्ष काँग्रेसला खिंडार पडताना दिसत आहे.